आमच्या दिनसुल्याला रोटी गरम बी घरपा गर नाका थंडच खातप असे नी रोटिओ हो, आजी रात्री रोटियो हो करताली आणि सकाळचे ते रोटियो हो खातालो मजा येताली कोण कोण असे करता खूप आवडटा

गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचा योकार बरे सकाळ जाऊन खूप वेळ जो असा नाश्तो बी जल आणि आता किचनात चलले आणि आज दिवसभरात कित जाता ते तुमका कळतले द ब्लॉक शेवटपर्यंत पया तर आज हा रेसिपी खची शूट करपाना कारण तो मिक्सर असा आमचा तो काल शॉक लागता लागता रोवलो त्याला लागून आमचं मिक्सर बिगाडलो जो ॲज युजल बिगाडाच सो so, त्या लागून आज हा दाळ करत चितले आणि आय थिंक किसमूर करतले पळया कारण की आज गुरुवार असा आणि गुरुवारचे असेच किंवा ते करचे पडतले कारण चणे बिणे असले काय ना सध्या पोळ्या किती भाजी अस ती करता सो so, येस yes. त्या उपरांत फायव्ह मिनिट लेटर घरात छड्डो आयलो आणि हो निदलो हो आणि दिनेश म्हाका म्हणटा माजरांक सांग धरपाक शड्डो माजरा निदली याची ठार मी क्या करू आता एकूच उपाय फ दिनेश अस्तरात जेवण करतले खरे खूप बेगीन करतले पण बेगीनच करतले माका भय दिसता बाबा शड्डो येता जिवाणं येतात किती चालले प्राणी संग्रहालय बनले आणि ट्रस्ट मी खूप घाबरली कित झाले पण हा करपाना आता जेवण दिनेश ओनी किती झालं रे ना फ हावे चितले की फाल्याच्या नी दिनेश असताना जेवण करतले भिवून रवण्यापेक्षा असो जीव घेऊन रवता खऱ्या मित्रांनो इतलो भय दिसता न्ही ट्रस्ट मी माझे इतको भितकुरो कोण ना असे असे हांव सतत कंटिन्युअसली असे स्टॅर करता घराक हावे चितले आता दिनेश असतांच काय तो करत हा कसे धावले पळले तुम्ही चला इथून इथून कुठून तरी इथे पडला तो म्हणजे क्या बोलू मेट हा हवे जेवण हे हे बटाटे मटार आणि बटाटची सुकी भाजी केली की तड़के वाली तडकेवाली डाळ केली असा नो मिरची आणि शीत सुवण झाले माझे बेगीन झाले आय ती वाजले काय माहिती बघितलं पण नाही मी हा बार बाराच्या आत जेवण झाले माझे जसे मला जाय आशिले भाजी पण की भाजी मागे सुकतली तर खूप दिस झाले तुम्हाला दाखवता आणि टाईमच मेळ शिलो सो आज प्रिंगेश सुद्धा ना प्रिगेश शाळेत गेलो विचार केला तुम्हाला बोडगेश्वर किती शॉपिंग केली ती दाखवतात थोडक्यात च काय करू ना पण युजफूल केली सर्वात पहिली मेळो होई मोगऱ्याचं गजरो खूप आवडता पण हांगा मोगरा मोस्टली खू मेळात तोही म्हाका खबर ना सो so, हांवें I mean, हो मोगरा घेतलो आता ब्युटी टिप्स माझे चॅनल असा ब्युटी टिप्स हांव ब्लॉगात दाखय वेगळ्या चॅनलिचे त्याला लागून हावे स्पेशल खंचतरी खंचतरी तरी खरी हो यूज करतले सेकंड मका हो न खूप आवडलो पण मस्काराच असा काजळ ना सॉरी मस्कारा असा आणि हे तुम्ही हे तो याचा तो वापर ब्रश असा नी याचा आयब्रो कसं यूज करू शकता सो म खूप आवडले म्हणून हावे घेतले त्यानंतर नी माका नी माझ्याकडे असो हारसो असा पण नी मला असे केव्हा लिप लिप ग्लॉस किंवा किती किती लायता आणि मला आरसो असो ना तर असो आरसो घेतलो तर मला ह्याचं फायदो एक चांगला साईप दिसपा रॉयल टाईप दिसत तो लूक सो मला खूप आवडलो दाखयता असो पळू शकता तुम्ही शकता। तो मग खूप आवडलो आणि जत्रेत तुम्हाला नी असले किंवा किंवा मिळता वस्तू नेक्स्ट हा हे स्पंज घेतले ऑफकोर्स हा मेकअप करता फंक्शन आता लग्नाचं सीजन येतो तर मेकअप करचो पडतो आणि हरशी ब्युटी टिप्स बी मेकअपचा ब्लॉग बी करतले त्यांना यूज जातलो मका हो तर हे किती असा तर हे छोटे किती म्हणतात त्याला छोटो स्पंज असा जे मेकअप आपण आगा हंगा जागा उरना बॉर्ड घालव आणि असे असे युजफुल प्रोडक्ट असा त्याचबरोबर तो ब्रश घेतलो म्हणजे असे घेऊ नी खूप म्हटल्या ह्या जाता तसं आणि दिसतू मला त्या तुम्ही ब्लॉगात पहिले तु. ते फिफ्टी फिफ्टी रुपीजचे मिळताले व वस्तू त्याच्यात हो ब्रश मिळो सो हो ब्रश घेतलो हो फाउंडेशन ब्रश असा जो आम्ही फाउंडेशन यूज करता पया सो uh, so माझ्याकडे uh, स्पंज असा किती म्हटलं ब्लेंडर असा ते ह्या करपा कर पण माझ्याकडे कर असं ब्रश नशिलो आणि म्हाका ट्राय आशिल्लो ब्रश अँड म्हटल्या स्पंजाचो ट्राय करून लागून हो घेतलो सो वेरी युजफूल प्रोडक्ट त्याच्या लिपस्टीक लिपस्टिक भायल्यान घेता न्ही अशा जत्रेत बी मोस्टली हांव घेना पण मला किती बरं दिसले ऑफकोर्स घेता म्हटलं कलर बी आवडलो आवडला त्यातलीच ही एक असा लिप माझ्याकडे लिपलायनर नाच खूप वर्सांुजच करना आणि लायनर खूप आवड आणि हा जो शेड पळताले नी शेड तोच असा पण आणि इतको म्हणजे शेड मला रिग्रेट जाता की हवेन अजून चार कित्याक घेऊ ना कारण की सवय आशिले आणि दुसरी गोष्ट इतको बरो असा नी हो इतको बरो असा इतको स्मज जाता नी म्हटल्या खूप बरो असा मका खूप तो आणि आता रि घरा येऊन पहिला हा थं चेक करू ना फक्त थुं पहिले आणि हा म्हटले आणि दुसरे आता लास्ट प्रोडक्ट हा तुम्हाला दाखवता झाले इतके आशिले हो हो, हो। कंदीप आजून एक घेतलं आहेन आयन चिटले आता मेकअप बी इथे शूट बी करपाचे असं झाले हे कंदील यूज झाले सो बघा खूप हे आवडले कंदील खूप युजफुल असला मित्रान ब्लॉग हो हांव हांगाच एंड करता आयज हांवें तुमकां जत्रेतून कितें हाडलें ते दाखयलें प्रत्येकाक आपआपलें असे ह्या दिसता की कितें कितें घेवपाचें की आणि ट्रस्ट मी ह्या पावट खूप कमी घेतले नाल्यार हांव न्ही अजून थोडें एक्सप्लोर केल्लें न्ही हांवें जत्रा जाल्यार अजून कितें तरी घेतले आशिल्लें पण ठीक आहे जितले तें ते खूब खूप बरे युजफूल असा जितले घेतले त्यांना वस्तू हांवें आणि आय uh, होप तुमका आयचो हो छोटोस ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो जेल्या लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असं जे सबस्क्राईब करा मिळोयाच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट